नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता तुम्हाला कळालंच असेल की आपला विषय काय आहे. दिनांक 21 जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. गुरुच हेच आपले ईश्वर आहेत, गुरु आपले परब्रह्म आहेत. आपल्या आयुष्यात अगदी महत्त्वाचे स्थान आपण गुरूंना देतो. आपल्यातील मोलाचे स्थान म्हणजे गुरुच असतात. अनेक गोष्टी गुरूंकडूनच आपल्याला शिकायला मिळतात. गुरूंमुळेच आपले आयुष्य बदलतं. आपल्या आयुष्यात आपले गुरु हेच आपले अस्तित्व असतात. गुरु हेच ईश्वर असतात आणि गुरु हेच परब्रह्म असतात. आणि ज्या गुरूंमुळे आपल्या आयुष्याचं सोनं झालं, आपल्या आयुष्यात बदल झाले आणि ज्या गुरूंमुळे आपलं जीवन घडलं, त्या गुरूंना आपण त्यांचं काहीतरी देणं लादतोच. म्हणजेच आपण आपल्या गुरूंना फुल ना फुलाची पाकळी का असेना आपल्याकडून गुरुपौर्णिमेला गुरुदक्षिणाही द्यायलाच हवी. प्रत्येकजण आपल्या गुरुला गुरुदक्षिणा हा देतोच. आता अनेक व्यक्तींनी आपले गुरु केलेले असतात. स्वामी भक्ती करणाऱ्या भक्तांचे गुरु तर आपले स्वामी समर्थ महाराजच असतात. त्यामुळे स्वामीच आपल्याला प्रत्येक संकटातून तारतात आणि प्रत्येक संकटात स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात. अनेकांचे आयुष्य देखील स्वामींनी घडवलेले आहे. स्वामींनी प्रत्येक भक्ताला योग्य मार्ग दाखवलेला आहे. तर मैत्रिणींनो, स्वामींमुळे आपलं आयुष्य घडलेलं आहे. स्वामी आपल्याला नेहमी मदत करतात. तर आपण आपल्या स्वामींना काय गुरुदक्षिणा द्यायची हे आपण आता पाहूया. आता काही भक्त स्वामींना उच्च वस्त्रे देतात, तर काही जण स्वामींना दागिने घेतात, तर काही जण म्हणतात मी अक्कलकोटला येईन. काही भक्त स्वामींना आसन घेतात, काही भक्त मठात केंद्रात पैसे पेटीत ठेवतात. तर हे सगळे म्हणजे गुरुदक्षिणा नाही. स्वामींना या गोष्टी आवडतच नाहीत आणि याचे शोक देखील स्वामींना नाही. तर या सर्व गोष्टी म्हणजे गुरुदक्षिणा नव्हे. तर तुम्ही आता म्हणाल की आम्ही मग स्वामींना कोणती गुरुदक्षिणा द्यायची? तर मैत्रिणींनो, अगदी लक्षपूर्वक ऐका. महाराजांना तुमचे फक्त स्वच्छ मन समर्पित करायचं आहे. सुमन मन म्हणजे चांगले मन आपण स्वामीचरणी अर्पण करायचे आहे. अजून आपल्याला गुरुपौर्णिमेला जवळजवळ 25 ते 30 दिवस आहेत. या काळात आपण आपले मन स्वच्छ ठेवून आपल्या मनात कोणाविषयीही निगेटिव्ह विचार आणायचे नाहीत. दुसरे आपल्याविषयी किती पण वाईट विचार करू देत, आपण इतरांविषयी चांगलेच विचार करायचे. आपला वाईट विचार आपण कोणालाही वाईट बोलायचं नाही किंवा वाईट विचार करायचा देखील नाही. कोणाचा द्वेष करायचा नाही, कोणाविषयी वाईट बोलायचं नाही. आपण आपल्या मनात नेहमी सकारात्मक विचार करायचा, इतरांबद्दल नेहमी चांगलंच बोलायचं. एवढा महिना नाही तर आपण कायमच या गोष्टी आचरणात आणायच्या. आणि स्वामींना हेच आवडतं, इतरांविषयी पॉझिटिव्ह राहणं, इतरांना मदत करणं आणि इतरांबरोबर मिळून मिसळून राहणं, याच गोष्टी स्वामींना आवडतात. आणि प्रत्येक स्वामी भक्त हेच करत असतो. आणि हीच गुरुदक्षिणा आपण स्वामींना द्यायची आहे आणि याच गोष्टी स्वामींना आवडतात.
म्हणजेच आपलं सुमन म्हणजे चांगलं मन, स्वच्छ मन आपण स्वामींना अर्पण करायचं आहे. ही गोष्ट आपल्याकडून कटाक्षानं पाळून ही गोष्ट आपण स्वामींना अर्पण करायची आहे. हीच स्वामींची गुरुदक्षिणा असेल. आणि याचं आचरण आपण गुरुपौर्णिमेपर्यंतच नाही तर आपण आपल्या पूर्ण आयुष्यात याचं आचरण करायचं आहे. बघा, आपल्या आयुष्यात कधीच नकारात्मकता येणार नाही आणि कधीच आपल्याविषयी देखील जे कोणी वाईट विचार करत होते त्यांच्यात देखील बदल होईल आणि आपलं आयुष्य सुधारलं जाईल. फक्त आपण ही गोष्ट स्वामी समर्थ महाराजांना गुरुदक्षिणा म्हणून अर्पण करायची आहे. आणि आपल्याला दुसरी गोष्ट काय करायची म्हणलं तर आपण स्वामी सेवा करू शकतो. आपण ह्या सेवा करत असताना अगदी निस्वार्थी मनाने स्वामी सेवा करायच्या आहेत. आपल्याकडे अजून बरेच दिवस आहेत. 21 दिवसांचा संकल्प करून तुम्ही स्वामी सेवा करू शकता. स्वामी सेवेमध्ये तुम्ही स्वामी सारामृत, तारक मंत्र तसेच स्वामींचे नामस्मरण जास्तीत जास्त करू शकता. आणि ही सेवा करत असताना अतिशय महत्त्वाची एक गोष्ट, तुम्हाला जर स्वामींना खरोखरच गुरुदक्षिणा द्यायची असेल तर या सेवा करताना तुम्ही स्वामींकडे तुमच्यासाठी काहीही मागायचं नाही. इतर वेळी कसं असतंय की आपण आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामींचं तारक मंत्राचं अनुष्ठान करतो, स्वामींचे सारामृत वाचतो किंवा स्वामींचे नामस्मरण मी एवढ्या एवढ्या दिवस करीन, स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, यासाठी आपण स्वामी सेवा करत असतो. पण मैत्रिणींनो, अशी सेवा एकदा करून बघा की तुम्ही ज्या काही सेवा कराल त्या संकल्पयुक्त करा आणि त्या सेवा फक्त स्वामींसाठीच करा, फक्त फक्त आणि फक्त स्वामींसाठीच करा. आणि या सेवा अगदी निस्वार्थीपणाने आणि प्रामाणिकपणाने करा. या सेवा करताना आपली कुठलीच इच्छा स्वामींकडे सांगायची नाही, अगदी फक्त स्वामींसाठीच सेवा करायची आहे. आणि हीच असेल स्वामींची गुरुदक्षिणा, म्हणजेच आपल्या गुरूंची गुरुदक्षिणा. तर मैत्रिणींनो, हे नक्की करून बघा. यावेळेस तुम्हाला गुरुपौर्णिमेला एक वेगळा अनुभव येईल. नेहमीच्या गुरुपौर्णिमेपेक्षा ही गुरुपौर्णिमा वेगळ्या पद्धतीने साजरी होईल आणि यातला एक आनंद वेगळाच असेल. नक्की करून बघा मैत्रिणींनो.
आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.